राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, मी आता चाललोय राशीनला. हे बघा माझं आपले केमिकलचे कॅन्स आहेत. चाललोय आता आपलं तिकडं काम चालू आहे. तुम्हाला मागं पण सांगितलं होतं आणि आपण तुम्ही मागच्या ब्लॉग मध्ये बघितलं देवदर्शनाचा ब्लॉग आपला. म्हणजे त्यात असं झालं की आपण गेलतो साईड वरती, पण त्यात झालं तो देवदर्शन, बरोबर आहे का? असा विषय झाला. आता आपण चाललोय बघा, आता आहे बोरमलला. हे बघा आपल्याला इथं पेट्रोल टाकायचंय आणि कुठं जायचंय. मित्रांनो, हे बघा पंपावाला पेट्रोल टाका आता. मित्रांनो, आता आपण चाललोय पहिले आता सागर शेट यांना त्यांच्या दुकानातून घेऊन आणि जाऊया आपण. मित्रांनो, साईडवर पोहोचलोय आम्ही. हे बघा आपण पूर्णपणे टेरेस क्लीन करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि फक्त आता मी ही टाकी आहे आणि जिन्याचा टॉप पण आहे. हा बघा अर्धा पोर्शन इकडे आहे, इकडे हा लिफ्टचा पोर्शन आहे. आता इथे काम करायचं, क्लिनिंग करून काम चालू करायचे. तर ही टाकी पण क्लीन करायची आहे. आणि इकडे हे स्विमिंग टँक हे पूर्णपणे साफ करायचे क्लिनिंग करून, मग त्याचं काम पण करायचंय. बाकीचे आतले बाथरूम आहे ते बघा, हे संघ जसे असतात ते सगळे जसेच आत संकेत आणि त्याच पद्धतीने काम आहे. हे बघा पूर्ण गाव राशीन गाव. मागच्याच तुम्हाला मंदिर पण दाखवलं. आता बघा आपण खूप वरती टॉप वरती. हे बघा इथून किती मस्त मंदिर दिसतंय आणि पूर्ण गाव. मित्रांनो, मी आणि सागर शेठ आता राशन वरून आपण निघालोय. आम्ही जेवण वगैरे केलं, शिपी आमटे वगैरे खाल्लं. कामाच्या नादात आणि गडबडीत काय ब्लॉग जास्त बनवला नाही, तर आपण चाललोय घरी. बघा इकडं कालिका शुगर फॅक्टरी, त्यामुळे बघा इकडं ट्रॅक्टरची संख्या जास्त आहे. मित्रांनो, हे बघा ट्रॅक्टरचा बघा पंक्चर होऊन पूर्ण टायर गोळी झालाय, तुम्ही बघितलं असतं आता. हे ट्रॅक्टर पासून थोडस लांबच राहायचं, जास्त ह्याच्यापासून जवळ बी जायचं नाही, त्या मागं चालायचं पण नाही. शक्यतो उताराला त्याच्यापाशी जायचंच नाही, पुढं आणि मागं. कार्यक्रमच करणार, त्याला ब्रेक नसतात टायल्यांना, फक्त ट्रॅक्टरलाच ब्रेक असतो.
मित्रांनो हे बघा, आता तिथे एक ट्रॅक्टर बघितला, इथे एक ट्रॅक्टर बघितला. हा रस्ता चांगला आहे. आज रविवार आहे त्यामुळे लयच वर्दळ वाटते मला इकडं. आणि आता कारखाना चालू आहे त्यामुळे इकडे ट्रॅक्टरची संख्या भरपूर आहे. तुम्हाला एक किलोमीटर गेलं की लगेच परत एक ट्रॅक्टर दिसेल बघा. हे बघा समोरून एम टी ट्रॅक्टर येतोय बघा. हा एम टी नाही, सिंगलच आहे, फक्त मुंडकं आहे. मित्रांनो हे बघा, आत्ता मी आवरले. भरपूर वेळ झाला आम्ही राशनवरून आलो, थोडंसं बाहेर जाऊन थोडं काम करून आलो, बसलोय थोडंसं निवांत. नाही तर तुम्ही माणसांना आला कधी गेला कधी काय माहीत नाही. काय झालंय आपलं कामाच्या ह्याच्यामुळे मला ब्लॉग पण बनवायचा आम्हाला, आणि थोडंसं आपलं कंटिन्यू करेल मी शक्यतो पुढे, म्हणजे हा ब्लॉगपासनं की आपले डेली ब्लॉग कसं पहिल्याचे चालू होते तसे. काय होतं की तुम्हाला तसं बऱ्याचशा गोष्टी माहिती आहेत, मग कसं आपल्या कामाबद्दल तर अजून काय माहिती देणार मग. ठीक आहे, मी अजून तुम्हाला नवीन असा कंटेंट देण्याचा प्रयत्न तर करेनच. चला मित्रांनो, आता थोडासा मी काम करतो माझं, मग आपण जाऊया जेवायला. हे बघा मित्रांनो, पार्थवी शिकली हाताने खायला. काल खाल्लं होतं, आज पण खाती.
हा हे खा, हे खा.
खा बाबू, बाबू ती खा. ए
चाल तिथं खायचं.
हे बघा व्हिडिओ काढायला लागले, हे असलं काय तर उद्योग सुचतात.
पिलू हे खा.
ते बसकर गुंडाळते म्हणून तिला सरळ करावं. ती खा पिलू पहिलं, चल ती खा. हा पाणी, हा खा लवकर चल. हम्म पाणी प्यायला आता खाऊन घ्या. खा खा चल, खाऊन घे बाबू. मांडी घाल, मांडी घाल,
पाणी आहे तोंडात.
पाणी पी लवकर पूर्ण. टीव्ही नको बघू. ए काय झालं? बटाटा होय. ठीक ठीक खा, ती खा, ती खा.
हा, हे खा. हे हे खा ना, हे हे खा.
मित्रांनो हे बघा, मम्मीने अंड्याची पोळी बनवली. चला जेवून घेऊया आपण. हे बघा पार्थवी आणि ते मोबाईल चालू केला की पोरगी खाणार नाही. खा लवकर बाळा ते.
खाल्लेले जेवायला.
हम्म खायला लागली बाबा आता. खावा. इकडं बघ बघ, इकडं बघ.
राहू दे.
तुम्ही पाय नीट करा. मित्रांनो जेवण वगैरे झाले, आपलं काम चालू आहे. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझ्या चॅनल नसेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिवरात्री.